अबोली या मालिकेच्या चोवीस सप्टेंबरच्या भागामध्ये अबोली अंकुशला सर्वतोपरी समजवत असते, सर तुम्ही प्लीज प्लीज याच्यावरती सही करा ना. यावरती अंकुश मात्र सही करण्यासाठी काही तयार नसतो. अंकुश तिला म्हणत असतो, काहीही झालं तरी सुद्धा मी सही करायला तयार नाहीये. अबोली म्हणते, सर तो ऐकणार नाही, तो तुम्हाला जेलमध्ये पाठवेल. अंकुश म्हणतो, ठीक आहे, पाठवते त्याला मला जेलमध्ये. त्याने मला जेलमध्ये जरी पाठवलं तरी माझा काहीही प्रॉब्लेम नाहीये, पण मी त्याच्यावर सही करणार नाही. यावरती अबोली म्हणते, सर ऐका ना, सर माझं म्हणणं तुम्ही एकदा तरी ऐका. पण अंकुश या मतावरती ठाम असतो की मी सही करणार नाही. यावरती अबोली म्हणते, श्रेयस या सगळ्यामध्ये बघ मी यांना मनवण्याचा प्रयत्न करते आहे, पण मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये लगेचच हे ऐकतील म्हणून. अंकुश सरांना थोडा वेळ लागेल आणि त्यासाठी तू मला तो वेळ द्यावा असं मला वाटतं. यावरती श्रेयस म्हणतो, ठीक आहे अबोली, मला माहिती होतं की अंकुश इतक्या सहजासहजी या सगळ्यामध्ये ऐकणार नाही आणि म्हणूनच मी तुला वेळ द्यायला तयार आहे. तुला जितका वेळ हवे तितका वेळ तू घे, पण या सगळ्यामध्ये मी तुला जे काही सांगतोय ना ते ऐक. आज माझ्यासोबत तू माझ्या आईला भेटायला चल, माझ्या आईला भेटायला येऊन तू माझ्यासोबत चल आणि त्यानंतर मी तुला पुन्हा घरी आणून सोडेन. अबोली म्हणते, ठीक आहे श्रेयस, मी यांच्याशी बोलते. मग अबोली आतमध्ये येते आणि सर तुमचं काय चाललंय? यावरती अंकुश म्हणतो, तू त्याच्यासोबत जाऊ नको, तो तुझ्यासोबत काहीही करू शकतो. यावरती मग मात्र आता इकडे अबोली म्हणते, असं काय करताय सर, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये मी न मी श्रेयसला काहीही करू देणार नाही, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा. अंकुश म्हणतो, माझा तुझ्यावरती विश्वास आहे पण श्रेयसवरती नाही. पण तरी सुद्धा अबोली सांगते, आई मी येते. यावरती नीता म्हणते, अगे अरे अंकुश, श्रेयस तसं काही करणार नाहीये, तू नको बरं त्याच्यावरती अविश्वास दाखवू. यावरती अंकुश म्हणतो, माझा ना श्रेयसवरती नाही तर माझ्या बायकोवरती विश्वास आहे. माझी बायको असं कोणतंही कृत्य करणार नाही की ज्याच्यामुळे माझ्या इमेजला किंवा मला तिच्यावरती अविश्वास ठेवावा लागेल. असं म्हणत अंकुश आता या सगळ्यामध्ये आता अबोलीची साथ देत असतो, पण इकडे हा त्यांचा डाव असतो. मग आता अबोली अंकु इकडे श्रेयसच्या सोबत जाण्यासाठी कारमध्ये येते आणि फ्रंट सीटला बसते. सगळेजण हे पाहत असतात आणि त्याच वेळेला नीता इकडे राघूला इशारा करते, बघितलंस का, बघितलंस का यांचं काय गुलू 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 चाललंय ते. म्हणजे या सगळ्यामध्ये आता अबोली अंकुशपासून लांब जाणार हे त्यांनी कन्फर्म केलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता अबोली कारमध्ये बसते आणि आता श्रेयस मुद्दाम तिला झोपेची इंजेक्शन किंवा झोपेचं स्प्रे देतो जेणेकरून अबोली बेशुद्ध पडेल. आणि तो विचार करतो, अंकुश अबोली तुमच्या दोघांच्या मध्ये इतका विश्वास आहे ना, आणि हा विश्वासच तुमची जर स्ट्रेंथ असेल ना तर ह्या विश्वासाला तडा घालवणं हे माझं काम आहे आणि त्यासाठी या विश्वासाला मी तडा घालवणार म्हणजे घालवणारच, असं म्हणत श्रेयस आता या सगळ्यामध्ये अबोलीला आता मात्र एक स्प्रे मारतो, अबोली बेशुद्ध पडते. अबोली बेशुद्ध पडल्यावरती श्रेयस आता अबोलीला आपल्या जवळ घेत वेगवेगळ्या पोजेसमध्ये फोटो काढतो, जेणेकरून अंकुशला या सगळ्यामध्ये आता त्याला दाखवता येईल की बघ अबोली, बघ अबोली तुझी कधीच नव्हती, अबोली तुझ्यावरती कधीही प्रेम करत नव्हती आणि या सगळ्यामध्ये हे सगळं भासवण्यासाठी त्याने हे सगळं केलेलं असतं. मग मात्र आता हे फोटो तो नीताच्या फोटोवरती सेंड करतो. तोपर्यंत अंकुश इकडे कंटिन्युअसली अबोलीला कॉल करत असतो. कुठे आहेस अबोली, माझा फोन का नाही उचलत असं म्हणत तो अबोलीला कॉल करत असतो. पण त्यावेळेला अबोली बेशुद्ध असल्यामुळे फोन काही उचलत नसते. त्यावरती रमा म्हणते, अंकुश अरे इतका हायपर होऊ नकोस, अबोली येईल घरी. त्यावरती आता मात्र इकडे नीता म्हणते, कसली अबोली घरी येते, झालं अबोली आणि श्रेयस दोघं जण एकमेकांच्या सोबत खूप खुश आहेत, बहुतेक तर ती आता मला वाटते अंकुशला विसरले. रमा म्हणते, इकडे नीता तुझं तोंड बंद कर, काय चाललंय तुझं, कशाला इतकं तोंड वाजवतेस, हे बघ अबोली आणि अंकुश हे एकमेकांवरती प्रेम करतात आणि या सगळ्यामध्ये अबोली इकडे अंकुशला कधीही धोका देणार नाही, अंकुशचा तिच्यावरती विश्वास आहे. नीता म्हणते, ठीक आहे तुमचा विश्वास आहे तर मी काही तुम्हाला सांगू इच्छित नाही, नाहीतर माझ्याकडे जे काही आलंय ना ते मात्र खूप भयानक आहे. अंकुश म्हणतो, बघू मला दाखव. यावरती नीता म्हणते, नाही नाही मी तुला हे काही दाखवू शकत नाही, नाहीतर उगाचच तुझी चिडचिड होईल. यावरती अंकुश म्हणतो, नीता काय चाललंय तुझं, मला दाखव काय आहे ते सगळं. असं म्हणत आता मात्र इकडे अंकुश ते सगळं पाहायला लागतो. अंकुश पाहतो तर त्याच्यामध्ये असतात ते म्हणजे फोटो. फोटो पाहिल्यावरती नीता म्हणते, बघितलंस तुझ्या अबोलीवरती तुझा पूर्ण विश्वास आहे ना, या अबोलीने तुझ्या विश्वासाचं काय केलंय ते, असं म्हणत ती ते फोटो अंकुशला दाखवते. अंकुश ते फोटो पाहतो. आता हे सगळी ऍक्टिंग असते, म्हणजे या सगळ्यामध्ये अबोलीवरती अंकुशचा पूर्णपणे विश्वास असतो आणि आता हा विश्वास तर असल्यामुळे तो आता अबोलीवरती अविश्वास दाखवू शकत तर नसतो, पण नीतासमोर नाटक करणं आवश्यक असतं, कारण नीता ही आता श्रेयसची माणूस असते, त्यामुळे ती श्रेयसला जाऊन सगळं सांगणार, म्हणून अंकुशला अविश्वास दाखवणं भाग पडतं. तोपर्यंत अबोलीला शुद्ध येते. अबोलीला शुद्ध आल्यावरती मग अबोली इकडे तिकडे पाहायला लागते आणि कुठे आलो होतो आपण, श्रेयस काय झालं होतं मला, मी झोपले होते. यावरती श्रेयस म्हणतो, अगं हो तू झोपली होतीस, म्हणून तू इतकी गाढ झोपली होतीस ना की तुला उठवायला माझं मनच नाही झालं, म्हणून मी या सगळ्यामध्ये गप्प बसलो आणि असाच बसून राहिलो. अगं तू इतकी निवांत झोपली होतीस तर म्हटलं निवांतपणे तुला बघता पण येईल. यावरती अबोली म्हणते, श्रेयस तसा बराच उशीर झालाय रे, आपल्याला घरी जायला पाहिजे. श्रेयस म्हणतो, हो तर बराच उशीर झाला आहे, आपण घरी जाऊया. असं म्हणत आता मात्र इकडे श्रेयस तिला घरी घेऊन निघतो. मग मात्र दोघं जण ज्या वेळेला घरी यायला निघतात तोपर्यंत श्रेयस सांगत असतो, तू काळजी करू नकोस, तू कोणत्याही प्रकारे घाबरू सुद्धा नकोस, मी तुझ्या कायम सोबत असणार आहे, तुझ्या नवऱ्याला तर तू बिलकुल घाबरू नकोस. असं म्हणत श्रेयस आता अबोलीच्या जवळ येतो. अबोली म्हणते, श्रेयस घरी चल ना. यावरती श्रेयस म्हणतो, आपण एक कॉफी पिऊया का? यावरती अबोली म्हणते, नको ना. श्रेयस म्हणतो, असं काय करतेस, माझ्यासोबत इतक्या वेळानंतर बाहेर आली आहेस तर एक तर कॉफी तुला प्यायलाच पाहिजे. आता अबोलीला नकार देता येत नाही, दोघं जण कॉफी पिण्यासाठी जातात. अबोली आणि अंकुश कॉफी अबोली आणि श्रेयस कॉफी पिण्यासाठी जातात. इकडे अंकुशची अवस्था खूप बिकट असते. तो आता अबोलीची वाट पाहत असतो आणि आता अबोलीची वाट पाहत असताना इकडे नीता तिची कॉमेंट्री चालूच ठेवत असते. नीता म्हणत असते, बघा अंकुश, आता अबोली तुझ्यापासून दूर जाणार. तोपर्यंत गाडीचा हॉर्न येतो आणि अंकुश आणि अबोली बाहेर पडतात. अंकुश अबोली बाहेर पडल्यावरती अंकुश चिडण्याची ऍक्टिंग करत म्हणतो, काय ग अबोली, कुठे गेली होतीस? यावरती अबोली आता म्हणायला लागते. त्यावरती अबोली म्हणते, कुठे नाही, मी श्रेयस सोबत कॉफी प्यायला गेले होते. मग अंकुशच्या रागाचा पारा चढतो आणि तू श्रेयस सोबत कॉफी प्यायला का गेली होतीस? म्हणजे तू मला का बोलली नाहीस की तू हे सगळं करणार आहेस? अबोली, मला तुझं वागणं काही पटत नाहीये. अबोली म्हणते, असं काय करताय सर, मी श्रेयस सोबत बाहेर गेले होते. यावरती अंकुश चिडतो आणि अबोली, हे हा कतकी नालायक आहे मला माहिती आहे ना. श्रेयस का बरं तू अबोलीला घेऊन गेला होतास कॉफी प्यायला? अब श्रेयस, तुझा सगळं मला कारस्थानं कळतायत. असं म्हणत आता मात्र इकडे श्रेयसच्या अंगावरती अंकुश धावून जातो, त्याची कॉलर धरतो, त्याच्या एक सणकण थोबाडीत देतो आणि आता श्रेयसला थोबाडीत दिल्यावरती अबोली म्हणते, सर काय करताय तुम्ही, त्यांनी खरंच काही केलेलं नाहीये, त्याला का मारताय? यावरती चिडलेला अंकुश म्हणतो, अच्छा म्हणजे आता तू याची बाजू घेणार तर का? तू याची बाजू घेऊन मला बोलणार का? म्हणजे याने काही केलेलं नाहीये आणि माझा राग तुला दिसतोय. यावरती अबोली म्हणते, सर तसं नाहीये, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, तुम्ही चुकीचं काहीतरी समजताय. यावरती अंकुश म्हणतो, तुला का ग याला एवढं बोलल्यावरती तुला का राग येतोय? मला तुझं वागणं तर अबोली काही कळतच नाहीये. असं म्हणत चिडलेला अंकुश अबोलीकडे येतो. अबोली म्हणते, सर तुम्ही चुकीचं वागताय, श्रेयसने काहीच केलेलं नाहीये. यावरती अंकुश म्हणतो, तुला माहितीये त्याने काय केलंय? अबोली म्हणते, सर मला माहितीये त्याने काही केलेलं नाहीये. ही सगळी ऍक्टिंग चालू असते. मुद्दाम श्रेयसला, नीताला, राघूला गाफील ठेवण्यासाठी अंकुश अबोलीने केलेली ही ऍक्टिंग असते. त्यावरती चिडलेला अंकुश ऍक्टिंग ठरल्याप्रमाणे करत आता अबोलीला एका साईडला ढकलतो. अबोली खाली पडते. अबोली खाली पडल्यावरती तिच्या डोक्याला मार लागतो. इकडे श्रेयस तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. अंकुश, खरंच काही अबोलीची चूक नाहीये, तुला काय बोलायचं तर मला बोल. यावरती अबोली म्हणते, नाही, जे काही बोलायचंय ते मला बोला, मी या सगळ्यामध्ये त्याच्यासोबत होते पण श्रेयसने माझ्यासोबत काहीच नाही केलंय असं म्हणत आता मात्र अबोली श्रेयसला प्रोटेक्ट करत असते. पण तरी सुद्धा अंकुश तिकडे येतो, अबोलीला ढकलतो, अबोली खाली पडते, डोक्याला लागतं आणि आता सगळेजण अबोलीला बघायला धावतात. ही सगळी ऍक्टिंग चालू असते की अबोली आणि अंकुश या दोघांच्या मध्ये भांडणं चालू आहेत. अबोली आणि अंकुश हे दोघं जण एकमेकांशी अजिबात त्यांचं पटत नाहीये हे सगळं दाखवण्यासाठी ही भांडणं चालू असतात आणि बरोबर श्रेयसला ते पटतं की अंकुश अबोली यांचं पटतच नाहीये. तोपर्यंत दोघांनी ऍक्टिंग केलेली असते. नंतर अबोली श्रेयसला कॉल करते आणि सांगते, श्रेयस एक काम कर, तू ना यांना पोलीस स्टेशनला अटक कर, तू जामीन कॅन्सल कर. श्रेयस म्हणतो काय? यावरती अबोली म्हणते, मी यांच्यासाठी इतकं काही जर का करत आहे तरी सुद्धा यांना माझी किंमत नसेल तर तू यांना अटक कर आणि पोलीस स्टेशनला घेऊन जा. रमा म्हणते, अबोली काय करतेस? मग अबोली सांगते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, जर मी यांच्यासाठी हे सगळं करत आहे तर यांनी सपोर्ट करायला नको का मला? यांनी मला सपोर्ट करत या सगळ्यामध्ये आता हे श्रेयस सोबत जे नाटक आहे त्याला सपोर्ट करायला पाहिजे, हे करत नाहीयेत, म्हणून मी आता यांना अटक करवते. श्रेयस तू ये आणि यांना घेऊन जा असं म्हणत अबोलीने आता खूप भारी ऍक्टिंग केलेली असते. अबोली अंकुशच्या ऍक्टिंगचा आता श्रेयसवरती काय परिणाम होणार, श्रेयस या सगळ्याला भुलणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.